नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gosht या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता घरातील सगळेजण तयार होत असतात, परंतु मिहिका तशीच बसलेली असते. त्यामुळे सागर तिची समजूत काढतो आणि पूजेला चल तयार हो आणि तुझी सगळी दुःखे वगैरे त्या होळीमध्ये जळून खाक होऊ दे अशी देवी देवीला प्रार्थना कर, असं म्हणून तो तिची समजूत काढतो आणि लवकर तयार हो. त्यानंतर आता इकडे इंद्रा म्हणते चल जाऊया पूजेला, आम्ही सगळे तयार आहोत. तेवढ्यात आता सागर म्हणतो मिहिका कुठे आहे? तर कोणीच काही उत्तर देत नाही. तेव्हा सागर म्हणतो ठीक आहे, तुम्ही व्हा पुढे, मी येतो तिला घेऊन. त्यानंतर लगेचच आता मिहिकाही तयार होऊन ये- आलेली असते आणि कोमल आणि मिहीर तिथे येतात. तेव्हा आता त्यांना बघून इंद्रा खूप खुश होते. तेवढ्यात मिहिकाला बघून आता पुन्हा कोमलला राग येतो आणि ती म्हणू लागते की चल मिहीर, आपली पहिली होळी आहे ना, पूजा करायची आहे. आणि असं म्हणून ती मिहीरचा हात हातात घेते मुद्दामून मिहिका समोर आणि मिहीरला घेऊन तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र घराची परंपरा म्हणजे कोळी लोकांची जी काही परंपरा असते ती आता आदित्यला इंदिरा समजवत असते. त्यानंतर मात्र अचानक आता मुक्ता समोर येताना दिसते आणि मुक्ता तेच व्रत करत असते आणि हे बघून मात्र तिच्या कुटुंबियांना तिचा खूप अभिमान वाटतो. आणि त्यानंतर मात्र आता मुक्ता हे व्रत करते आणि ती देवाला प्रार्थना करते की देवा, हे सगळं मला माझ्या मुलांसाठी करायचं आहे आणि माझी दोन्ही मुलं माझ्यासोबत राहू दे यासाठी मी हे व्रत करते आहे. तू मला मदत कर, माझी प्रार्थना ऐक. आणि आता सागर आणि तिचे पूर्ण कुटुंब आता मुक्ताला साथ देताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सावनी म्हणते की मी मुद्दामूनच इथे सईला घेऊन आले, कारण मला तुम्हाला दाखवून द्यायचं होतं की इथे मात्र आता सईला तुमची काहीच गरज नाहीये. आज आम्ही इथे होळी साजरी केली, उद्या आम्ही रंगपंचमी सुद्धा साजरी करणार आहे, ते सुद्धा तुमच्याशिवाय. आणि असं म्हणून आता सावनी तिथून निघून जाते, परंतु मुक्ता खूप नाराज होते. पण सागर मात्र तिची समजूत काढतो. मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच आपल्या मुलांसोबत आपलं हे कुटुंब पूर्ण करणार, आपली ही premachi gosht नक्की पूर्ण करणार. आणि हे ऐकल्यावर मात्र आता मुक्ताला सुद्धा समाधान मिळतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.